नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात दहा धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. दोन जुलै शुक्रवार काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, मराठवाड्याला त्यांच्या हक्काचे पाणी देण्यासाठी राज्य शासन संवेदनशील आहे. मराठवाड्यातील सिंचनास पाणी देण्यास राज्य शासनाने प्राधान्य दिले असून मराठवाड्यातील सिंचनाच्या योजनांसाठी निधीची कमतरता पडू दिली जाणार नाही. मराठवाड्यात सिंचनासाठी जे प्रकल्प हाती घेतले आहेत त्या प्रकल्पांसाठीच्या दृष्टीने आवश्यक मान्यता व प्रशासकीय बाबी तातडीने पूर्ण कराव्यात, अशा सूचना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिल्या आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यातील सर्व शेतकरी कर्जमाफीची वाट पाहत आहेत. कर्जमाफीवरून अनेक चर्चाही सुरू आहेत, पण सरकार आता विधानसभा निवडणुकीपूर्वी कर्जमाफी करणार अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. तसेच शेतकऱ्यांवर किती कर्ज आहे, कर्जमाफीसाठी किती पैसा लागणार याची माहिती सरकारने गोळा केली आहे, असेही सूत्रांनी सांगितले. दरम्यान आता राज्य सरकार शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी एक मोठी घोषणा करणार आहे. त्यानुसार लवकरच राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली जाणार आहे. या पार्श्वभूमीवर राज्य सरकारच्या वित्त विभागाकडून हालचाली सुरू करण्यात आल्या आहेत. आता राज्य सरकार शेतकरी कर्जमाफीबद्दल कधी घोषणा करणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. छत्रपती संभाजीनगर शहरातील अनेक वसाहतींना आठव्या दहाव्या दिवशी पाणीपुरवठा होतोय. पाणी पुरवठ्यातील गॅप कमी करण्यासाठी जायकवाडी ते नक्षत्रवाडीपर्यंत नऊशे मिमी व्यासाची नवीन जलवाहिनीसुद्धा टाकली. या जलवाहिनीने दररोज पंच्याहत्तर एम एल डी पाणी येणे अपेक्षित होते. प्रत्यक्षात अठरा एम एल डी पाणी येत आहे. फारोळ्यात सव्वीस एम एल डी क्षमतेचे नवीन जलशुद्धीकरण केंद्र तयार झाल्यावर वाढीव पाणी मिळेल. हे काम पंधरा ऑगस्टपर्यंत होईल अशी घोषणा केली होती. आता सतरा सप्टेंबरपर्यंत अतिरिक्त पाणी मिळेल अशी घोषणा मनपा प्रशासक जी श्रीकांत यांनी केली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. नीटची सुधारित रँकिंग जाहीर होण्यापूर्वी घाई गडबडीत राज्यातील पशुवैद्यकीय प्रवेश रेटण्यात आले होते. त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये निर्माण झालेल्या गोंधळावर लोकमतने प्रकाशझोत टाकला होता. त्याची दखल घेत आता महाराष्ट्र पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठांतर्फे आता नव्या गुणपत्रिकेच्या आधारावर नवे वेळापत्रक जाहीर केले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महसूल विभागाकडून दरवर्षी महसूल दिन आणि महसूल सप्ताहाचे आयोजन केले जाते. यात यावर्षी महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी बदल करून महसूल पंधरवाडा आयोजित करण्याचा निर्णय घेतला आहे. यामुळे आता एक ते पंधरा ऑगस्ट हा महसूल पंधरवाडा साजरा केला जाणार आहे. महसूल विभागाच्या वतीने या पंधरवाड्यात विविध उपक्रम, महसूल विभागाच्या विविध योजना आणि सेवा सुविधांची माहिती जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत पोहोचावी आणि लोकांमध्ये महसूल विभागाबद्दल अधिक विश्वास निर्माण व्हावा, त्यांची कामे जलद आणि सुलभ व्हावी यासाठी महसूल पंधरवाड्यात एक ते पंधरा ऑगस्ट या कालावधीत विविध उपक्रम राबवले जातील, असे विखे पाटील यांनी सांगितले. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांइतके एस टी कर्मचाऱ्यांना वेतन द्या या मागणीसाठी एस टी कामगार संघटना संयुक्त कृती समितीतर्फे नऊ ऑगस्टपासून राज्यभर आगार व विभागीय पातळीवर धरणे आंदोलन करण्यात येणार आहे. ऑगस्ट क्रांती दिनाचे औचित्य साधून करण्यात येणाऱ्या या आंदोलनाचे रूपांतर संपात झाले तर ऐन गणपतीच्या मोसमापूर्वीच एस टीची वाहतूक पुन्हा दीर्घकाळ कोलमडण्याची शक्यता व्यक्त होत आहे.